सोलापूर जिल्ह्यातील Barshi तालुक्यातून एक अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या ओबीसी सेलचे Barshi तालुका अध्यक्ष शांताराम जाधव यांची चारचाकी गाडीच पेटवून देण्यात आली आहे. या प्रकारामुळे Barshiत मोठी खळबळ उडाली असून ही गाडी कुणी जाळली याचं उत्तर राज्याचं गृह खातं देणार का, असा सवाल उपस्थित करत आमदार रोहित पवारांनी संताप व्यक्त केला आहे. या संदर्भात आमदार रोहित पवार यांनी या घटनेची माहिती देणारं एक ट्विट केलं आहे. तसेच या प्रकरणी राज्य सरकारवर घणाघाती टीका केली आहे. या ट्विटमध्ये रोहित पवार यांनी या घटनेचे व्हिडिओही पोस्ट केले आहेत. जहागिरी गेली पण फुगिरी गेली नाही ही म्हण Barshi तालुक्यात तंतोतंत लागू होते. विधानसभेत पराभूत झालेले Barshiचे माजी आमदार पुत्र रणवीर राऊत यांनी केवळ राजकीय द्वेषातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या ओबीसी सेलचे Barshi तालुका अध्यक्ष शांताराम जाधवर यांना शिवीगाळ केली. या शिव्या इतक्या घाणेरड्या होत्या की तो आवाज शेअर करू शकत नाही. या घटनेला महिना उलटत नाही तोच रात्री त्यांची गाडी जाळून टाकण्याचा गंभीर प्रकार घडलाय. ही गाडी कोणी आणि का जाळली याचं उत्तर राज्याचं गृह खातं देणार का? जाधवर कुटुंबाची आज गाडी जाळली, उद्या घर जाळल्यानंतर आणि घरातील व्यक्तींचा बळी गेल्यानंतर गृह खात्याला जाग येणार का, की पोलीस दुसरा संतोष देशमुख होण्याची वाट पाहत आहेत? उद्या जाधवर कुटुंबाला काही झालं तर याची संपूर्ण जबाबदारी ही, ही सरकार आणि पोलीस प्रशासनाची असेल. मुख्यमंत्री महोदय याकडे गांभीर्याने लक्ष द्या ही विनंती, असे रोहित पवार यांनी ट्विटमध्ये म्हटले आहे.